नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण लग्नाच्या पंक्तीत जसा मस्त मसाले भात असतो तसाच मसाले भात आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकूयात. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकूयात. जिरे छान फुलल्यावर यामध्ये काही खडे मसाले टाकायचेत. खडे मसाल्यांमध्ये आपल्याला घ्यायचं आहे 2 ते 3 तमालपत्र, 6 ते 7 लवंगा, 7 ते 8 काळी मिरी, 2 ते 3 हिरवी वेलची, 2 मसाला वेलची आणि 1 स्टार फूल. हे सर्व खडे मसाले या तेलामध्ये टाकून लो फ्लेमवर परतवून घ्यायचेत. अगदी 5-10 सेकंद हे खडे मसाले मिक्स केल्यावर यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून मिक्स करून घ्यायची. आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे असे लांबसर कापून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकायचेत आणि लो टू मीडियम फ्लेमवर कांदा छान सोनेरी रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचा. कांद्याला छान सोनेरी रंग आल्यावर यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा लांबसर कापून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकायच्यात आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इथे आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याची पाने मिनिटभर छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आवडीनुसार काही भाज्या टाकूयात. तर इथे भाज्यांमध्ये मी एक मध्यम आकाराचा कापून घेतलेला टोमॅटो, एक मध्यम आकाराचा कापून घेतलेला बटाटा, 2 मध्यम आकाराची छोटी वांगी कापून घेतली आहेत, ती यामध्ये टाकूयात. त्यानंतर एक छोटं गाजराचे असे तुकडे करून घेतले आहेत आणि 2 फरसबीच्या शेंगा त्याचे पण तुकडे करून यामध्ये टाकूयात. त्यानंतर 1 वाटी कापून घेतलेला फुलकोबी, 1 वाटी हिरवे वाटाणे आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून लो फ्लेमवर सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लो टू मीडियम फ्लेमवर ह्या सर्व भाज्या 1 मिनिटभर व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात आणि इथे भाज्या तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स झाल्यावर यामध्ये आपण काही मसाले टाकूयात. मसाल्यांमध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे लाल मिरची पूड. लाल मिरची पूड तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला व चवीनुसार मीठ ॲड करून हे सर्व मसाले या भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर 1 चमचा गरम मसाला टाकला तरीही चालेल.
हे सर्व मसाले या भाज्यांमध्ये मिक्स केल्यावर यामध्ये एक वाटीभर पाणी टाकून मिक्स करूयात आणि यावर झाकण ठेवूयात. 1 ते 2 मिनिटे यावर आपण असं झाकण ठेवूयात, जेणेकरून हे मसाले या भाज्यांमध्ये छान मुरतील. आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. आता 2 मिनिटांनंतर झाकण काढूयात आणि ह्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भाज्या व्यवस्थित मिक्स केल्यावर यामध्ये इथे मी 2 कप स्वच्छ धुवून घेतलेला कोलम तांदूळ यामध्ये टाकत आहे. हा तांदूळ या भाज्यांमध्ये टाकल्यावर 3 ते 4 मिनिटे लो फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायचा. या भाज्यांमध्ये आणि मसाल्यामध्ये हा धुतलेला तांदूळ असा मिक्स केला की या भाताची चव खूप छान लागते. म्हणून इथे आपल्याला 3 ते 4 मिनिटे लो फ्लेमवर हा तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे कोलम तांदूळ नसेल तर घरातला कुठलाही तांदूळ तुम्ही या मसाले भातासाठी वापरू शकता. इथे मी 3 ते 4 मिनिटे हा तांदूळ मस्त परतवून घेतला आहे आणि घरभर मस्त या मसाल्याचा सुगंध दरवळत आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकूयात. इथे आपण 2 कप तांदूळ घेतले होते, तर त्यासाठी आपल्याला 4 कप पाणी इथे टाकायचं आहे. पाणी टाकल्यावर या भाताला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला एक उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आल्यावर यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साजूक तूप यामध्ये टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामध्ये थोडं तूप टाकलं तर या भाताची चव आणखीन वाढते. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यावर झाकण ठेवूयात आणि गॅसची फ्लेम लो करून हा भात आपण शिजवून घेऊयात. आता जवळपास 10 ते 12 मिनिटांनी मी यावरचं झाकण काढत आहे आणि तुम्ही बघू शकता हा भात मस्त शिजलेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि यावर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा साजूक तूप टाकून थोडं मिक्स करून घेऊयात. आणि इथे मस्त तयार झाला आहे मस्त चमचमीत आणि अतिशय चविष्ट असा मसाले भात. आता थंडीच्या दिवसात रात्री स्वयंपाकाचा जर कंटाळा आला तर हा मस्त पटकन होणारा मसाले भात तुम्ही जरूर बनवा. तुम्हाला आणि घरातल्यांना सुद्धा हा खूप आवडेल. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.